Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, BEdचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि 8 तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू झालं, हे 23 तारखेपर्यंत हे रजिस्ट्रेशन असणार आहे. एक लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही पदवीला आहात, म्हणजे ते BScला असेल, कॉमर्सला असेल, BComला असेल किंवा आर्टला असतील किंवा ज्यांची डिग्री झालेली आहे आणि अशा विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की मला BEd करायला पाहिजे आणि सध्या खूप जास्त शिक्षक भरतीच्या जागा आपल्याला दिसत आहे, त्यावरून आपल्याला वाटत असेल की जे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असेल त्यांना सुद्धा सांगतोय की प्लॅन बी म्हणून आपल्याकडे एक उपलब्ध ठेवा की BEd सुद्धा तुम्ही करा, ज्या माध्यमातून तुम्हाला CTET TET तुम्ही पास होऊ शकता आणि त्यातून टेट सुद्धा पास होऊन आपण या मार्गाने सुद्धा आपण सरकारी नोकरीवरती लागू शकता. तर या सर्व विद्यार्थ्यांना एक प्रश्न पडत असतो कायमस्वरूपी की BEdची फीज नेमकी किती आहे. BEdची फीज ही 40 ते 50 हजार रुपये एका वर्षाची घेत असतात. काही कॉलेजला 25,000 रुपये फीज असते, काही कॉलेजला 27 असते, म्हणजे कॉलेजची फीज ही वाढवण्यात आलेली आहे. आणि त्यामधून काही विद्यार्थी असे त्यांना वाटते, कारण माझा एक व्हिडिओ मी बनवलेला होता मागच्या वेळेला की BEd जर तुम्हाला करायचं असेल तर मोफत करा, कोणतेही पैसे लागणार नाही. तर या संदर्भातील मी माहिती या व्हिडिओमध्ये देतो आहे आणि यात संपूर्ण माहिती असेल आणि आपल्याला पुरावे सुद्धा आपल्या ग्रुपला ते मिळेल आणि ज्या विद्यार्थ्यांकडनं फीज लुटून घेतलेली आहे कॉलेजच्या माध्यमातून त्यांच्याकडून परत सुद्धा आपण मिळवलेली आहे. त्यामुळं जे विद्यार्थी यावर्षी BEd करणार आहेत त्यांनी या संधीचा फायदा घ्यायचा आहे. या आपल्याला जे काही मार्गदर्शन मिळतं याचा फायदा घ्यायचा आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला ऍडमिशन मिळेल आणि कोणतेही पैसे त्या ठिकाणी लागणार नाही. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा कोणताही अपडेट जे असतील ते अपडेट आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असू विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, BEdच्या ऍडमिशनची प्रोसेस काय असते, तर तो पहिली प्रोसेस असते तुमचं रजिस्ट्रेशन, जे आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला CET द्यावं लागतं. विदाऊट CET कोणत्याही विद्यार्थ्याला BEd करता येत नाही. जे पदवीला विद्यार्थी आहेत त्यांना ज्यांना BEd करायचं आहे, शिक्षक बनायचं आहे, त्यांनी आवर्जून 23 तारीख लास्ट डेट आहे, त्याचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. CETचा फॉर्म तुम्हाला भरावा लागतो. BEd CET. BEd CET normal असते आणि त्यात कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नसते. त्यात तुम्हाला 50, 56, 60, 70 जरी मार्क्स मिळाले तरी तुमच्या कॉलेजला नंबर लागतं, हे लक्षात घ्यायचं आहे पहिली प्रोसेस. नंतर BEd CET दिल्यानंतर मार्क्स तुम्हाला तेवढे भेटतात, स्कोर कार्ड तुमचा येतो आणि त्या स्कोरवरतीच तुमचं काय असते, तुम्ही कॉलेजचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, म्हणजे कॅप राऊंड रजिस्ट्रेशन होतं आणि कॅप राऊंड थ्रू तुम्ही त्या कॉलेजची नावं टाकत असतात. नावं टाकल्यानंतर तुम्हाला नागपूरमध्ये करायचं आहे का, तुम्हाला चंद्रपूरमध्ये करायचं आहे का, तुम्हाला मुंबईमध्ये करायचं आहे का, पुण्यात करायचं आहे का, अशा पद्धतीचे पुण्यातले कॉलेज, नागपूरचे कॉलेज, चंद्रपूरचे कॉलेज, तुम्ही ज्या एरियामध्ये आहे त्या कॉलेजच्या त्या एरियामधल्या ज्या कॉलेजची नावं तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. मग त्यापैकी तुम्हाला त्या कॉलेजला काय मिळते, सिलेक्शन मिळते, तुम्हाला त्या कॉलेजमध्ये निवड होते.
मग निवड झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिशनला तुमच्याकडे 3 दिवस मिळतात. कॅप राऊंड जसं पहिला राऊंड लागतो तसंच तुम्हाला 3 दिवस मिळत असते. प्रत्येक गोष्ट तुम्हाला आपण अपडेट देत राहणार आहोत, परंतु 0 रुपयात कसं ऍडमिशन मिळते त्या संदर्भातली ही माहिती मी तुम्हाला इथं त्या सांगतो आहे. कारण विद्यार्थ्यांचा विश्वास नसतो, विद्यार्थ्यांचा विश्वास नसतो असं कसं ऍडमिशन मिळू शकते. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाले ते आपल्या ग्रुपला उपलब्ध आहे. तुम्ही कोणालाही मेसेज करून विचारू शकता, त्यात मेसेज सुद्धा टाकू शकता की कोणाला 0 रुपयाला ऍडमिशन मिळाली का. तर नक्कीच आपल्या या युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा, या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा गेल्या वर्षी विद्यार्थ्यांनी, नाशिकमधले विद्यार्थी, जळगावमधल्या विद्यार्थ्यांनी मोफत ऍडमिशन केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नंतर ऍडमिशन तुम्हाला घ्यायची आहे, तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेज अलॉट झालं, कॉलेज अलॉट झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश घ्यायला जाता. प्रवेश घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 20,000 रुपये फीस भरावं म्हणतात. आणि होणारा जाणारा प्रत्येक विद्यार्थी किंवा कॅप राऊंड टू जाणारा प्रत्येक विद्यार्थी हा स्कॉलरशिप होल्डर असतो. स्कॉलरशिप होल्डर जर तो विद्यार्थी असेल, म्हणजे शिष्यवृत्ती धारक असं विद्यार्थी असेल, तर त्या शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांना कोणतीही फीस द्यावी लागत नाही. मग ही फीस कोणाला द्यावी लागत नाही? 0 रुपयात कोण्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळतं? तर आदिवासी विद्यार्थी म्हणजे ST प्रवर्गातील विद्यार्थी आणि SC प्रवर्गातील विद्यार्थी, या दोन्ही प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत ऍडमिशन आहे. कारण त्यांची सर्व फीज जी आहे ती आदिवासी विकास विभाग ST विद्यार्थ्यांना त्यांच्या वतीनं कॉलेजला देत असतं, समाज कल्याण विभाग SC विद्यार्थ्यांना त्यांच्या कॉलेजला देत असतं. म्हणजे हे दोन्ही फीज आपल्याला कोण देत असतं? तर सरकार देत असतं. तुमची फीज कोणाच्या वतीनं? आपल्या वतीनं कॉलेजला. त्यामुळे आपण फीज भरायची नसते. पण तुमच्याकडून ते 25,000 30,000 रुपये तुमच्याकडून घेत असतात, जे की हेच पैसे स्कॉलरशिपच्या माध्यमातून कोण देतं? कॉलेज देतं. म्हणजे कोण देतं? सरकार देतं आपल्या अकाउंटच्या माध्यमातून. तरी सुद्धा आपल्याकडून फीज लुटली जाते. पण या वेळेला जे प्रश्न येतो त्यावेळेला शासनाची GR आहे की शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांकडून कोणतीही परीक्षा शुल्क, शिक्षण शुल्क, लक्षात घ्या कोणती फीज आहे त्या GR मध्ये, परीक्षा शुल्क, शिक्षण शुल्क आणि विकास शुल्क म्हणजे डेव्हलपमेंट टॅक्स जे असेल तो डेव्हलपमेंट फीज, परीक्षा शुल्क म्हणजे एक्झाम फीज आणि ट्युशन फीज म्हणजे शिक्षण शुल्क, या तिन्ही फीज घ्यायच्या नाही. त्या व्यतिरिक्त इतर शुल्क जर तुम्ही घेत असाल तर कॉलेजवरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येईल असं शासनाच्या निर्णयामध्ये आहे. ते शासन निर्णय आपल्याला उपलब्ध असणार आहे आपल्या ग्रुपवरती. विद्यार्थी मित्रांनो, शासनाच्या GRच्या माध्यमातून जर तुम्ही कॉलेजवाल्यांना हे दाखवून दिलं तर नक्कीच तुम्हाला 0 रुपयात ऍडमिशन मिळतं. कारण आपला पोरगा शासनाचा निर्णय त्या प्रिन्सिपलला दाखवण्याची धजावत नाही, कारण तुम्ही त्या कॉलेजचे दबेल असता मार्क्ससाठी, प्रॅक्टिकल मार्क्ससाठी, बाकी इतर गोष्टींसाठी, त्यामुळे तुम्ही बोलत नाही आणि बोलत नसल्यामुळे तुमची फीज लुटली जाते. तुमच्याकडून 40-40 50-50 हजार रुपये घेतले जाते विद्यार्थी मित्रांनो. तर हे या व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या समोर असं व्हायला नको, कारण आपण पेटून उठले पाहिजे, आपण जागरूक झालो पाहिजे. हा मुद्दा झाला SC ST विद्यार्थ्यांचा 100% शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना मोफत ऍडमिशन. आता राहिला मुद्दा बाकी इतर कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांचा, तर त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो OBC, NT, VJNT सर्व विद्यार्थी असतील या सर्वांना 50% स्कॉलरशिप आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 40,000 फीज असेल तर 20,000 रुपये शासन देतं आणि 20,000 रुपये आपल्याला भरावं लागते. त्यामुळं तेच त्यांनी सुद्धा सर्वांनी डोळे उघडा की आपल्याला 50% स्कॉलरशिप आहे तरी आपल्याला पूर्ण फीज भरायला लावतंय. कारण का भरायला लावतं? कारण कॉलेजचा शासनावरती विश्वास नाही की तुमची स्कॉलरशिप येईल म्हणून. मग स्कॉलरशिप येईल म्हणून जर विश्वास नाही आहे तर हा वाद जो आहे हा शासनाचा आणि त्या कॉलेजचा असणार आहे, तुमचा नाही. तुम्ही विद्यार्थी आहात, विद्यार्थ्यांनी या सर्व गोष्टी आपण नाही करू शकत की सरकारनं स्कॉलरशिप त्या ठिकाणी लवकर टाकावी की काय, ते लेट होते म्हणून तुमच्याकडून ते फीज घेत असतात, जे की सर्व फीज तुमची जी काय आहे ते कोण देतं? सरकार देतं. त्यामुळे सुद्धा हे डोळे उघडायचे आहेत. त्या कॉलेजवाल्यांना ह्या शासन निर्णय 50%चा जे काही आहे तो दाखवायचा आहे आणि त्या माध्यमातून जे काही ओबीसी विद्यार्थी आहेत वर्गामध्ये त्यांनी एकत्र होऊन 10 विद्यार्थी 20 विद्यार्थी येऊन कॉलेजवाल्यांना धारेवर धरा, नक्कीच तुमचं ऍडमिशन त्या 50% मध्ये होणार आहे. आणि SC आणि ST जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा एकत्र या <coughs> ऍडमिशनच्या वेळेला आणि त्यांनी सुद्धा ह्या GR दाखवून, शासन निर्णय दाखवून मोफत ऍडमिशनसाठी प्रयत्न करा. आणि जर काही अडचणी आल्यास तर आम्ही आहोत, आम्हाला नक्की फोन करा. शासन निर्णय तुम्हाला ग्रुपवरती मिळून जाईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला मोफत प्रवेश मिळेल विद्यार्थी मित्रांनो. कारण आपला तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी 50,000 60,000 रुपये आपण आणू शकत नाही. आपल्या आईबापांवरती हा भुर्दंड शासन लादत असतो आणि या तुटपुंज्या याच्यावरती काम पगारावरती किंवा एखाद्या रोजीवरती काम करणारे आपले पालक एवढे पैसे देऊ शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जो शासनाचा GR आहे, जो मोफत शिक्षणाचा GR आहे, या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश मिळावा यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. त्यामुळं जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, हे आमचं कर्तव्य असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या जे काही चॅनलची लिंक आहे त्यावरती जॉईन व्हा. अजून काही ज्या दोन टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यावरती जॉईन व्हा, जेणेकरून तुमच्या सर्व गरीब विद्यार्थ्यांचा, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा मोफत प्रवेश आपल्याला मिळवून घेता येणार आहे. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटते हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.